दाखवलाय त्यांना हातात घेऊन आणि एकीकडे राजीनाम्याची गोष्ट करतात. जसं उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा कर्जमाफी मिळावी अशी मागणी होत आहे. काय सांगाल यावर? राजीनामा हातात घेऊन फिरताय, काय सांगाल?
राज्यामध्ये 25 जिल्हा परिषदेच्या आणि 10 महापालिकेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती नाही आहे आणि त्याच्यामुळं आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढतो. निवडणुकीचा स्टंट म्हणून एखादा राजकीय पक्ष जर आम्ही राजीनामा देतो म्हणलं तर मला असं वाटतं त्याला गांभीर्याने घेण्याचे काही कारण नाही आहे. आमच्या दोन्ही पक्षाची युती निवडणुकीमध्ये नाही, परंतु राज्य सरकारमध्ये आम्ही दोघं एकत्र काम करतो. शिवसेनेनं भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा काढलेला नाही. राजीनामा खिशामध्ये घेऊन फिरतो असं जे ते म्हणत असले तरीही ते राजीनामा देणार नाही याची मला स्वतःला खात्री आहे. हे सरकार मजबूत सरकार आहे, 5 वर्षे चालणारं सरकार आहे आणि सरकारला कुठल्याही प्रकारचा धोका नाही.
दानवे साहेब, गोपीनाथ मुंडेंबद्दल अजित पवारांनी जे वक्तव्य केलेलं होतं वाढदिवसाच्या तारखेला घेऊन, काय सांगाल तुम्ही?
अजित पवारांनी गोपीनाथरावबद्दल जे वक्तव्य केलं ते अत्यंत निराधार, चुकीचं आणि बिनबुडाचा केला त्यांनी तो आरोप आहे. गोपीनाथराव या राज्याचे एक ज्येष्ठ नेते होते. तळागाळापर्यंत गोपीनाथरावांनी या